तर इथं नाही का पुढं समोर नाही का RTO आहे इथं नाही का, हे बघ, समोर गाडी RTOची. तर आपण व्हिडिओ नंतर काढू, पहिलं इथून बाहेर निघू नाही का. तर गुड आफ्टरनून भावांनो. तर आपल्याला आता जायची गाडी भरायला. आपल्याला फोन आला पार्टीला जरा लवकर या म्हणे. आणि आता तुम्हाला सांगतो किती वाजले असं माहिती का, 4 वाजलेले आहे. त्याच्यामुळं पार्टीवाल्याचे लई फोन आले, ते म्हणे लवकर या. नाही सॉरी, आपलं हे बघू शकता 4:30 वाजलेले आहे. आणि आपण आता डिझेल टाकायला आलोय पंपावर. ह्यो जिओचा पंप आहे बाई, समोर गाडी उभी जिओची. तर हा बाई जिओचा पंप आहे. तर मग समाम आता डिझेल टाकू राहिले, तर आपण खाली जाऊ, डिझेल घेऊ टाकून. आणि आपल्याला नाही का रॉकेट मंडी आहे आजची, पुन्हा गुलटेकडी मार्केट. तर चला तर भावांनो मग घेऊ डिझेल टाकून, पहिलं करू आपली टाकी पॅक आणि करू बत्त्या गोल. मी आलोय पंपावर डिझेल टाकायला. डिझेल टाकायचं आहे आपल्याला नाही का आता. हो अजून डिझेल काही घेतलं नाही टाकायला होता. समामा किती टाइम लागेल विचारा ना त्यांना, किती टाइम विचारा ना, फोन आलता. ते पा TV. आणि आपला अक्षय भाऊ आपले 3075 घेऊन आलेला आहे. निखिल भाऊ आलेला आहे बाय. होय काय भाऊ राहिला. <laughs> ते आमच्या संग येणार आहे गाडी भरायला. चला मग घेऊ डिझेल टाकून. भावांना आपलं डिझेल झालेलं आहे टाकून. तर बाय समोर झालं डिझेल टाकून एकदम 18-19 हजाराचं टाकलेलं आहे. तर चला यांना पेमेंट वगैरे करू, लगेच निघू इथून नाही का. तरी आपली 3074 आहे आणि निखिल भाऊ आणि अक्षय भाऊ नाही का 3075 घेऊन आलेले आहे. तर समा पेमेंट दिलं त्यांना. चला चला तर मग काय, चला निघू मग इथून, टाइमपास नको करायला. आता अर्जंट रॉकेट मंडी आपली.
कोणती?
भावांना आम्ही चाललेलो आता भरायला, का तर समोरच्या पार्टीचा लय अर्जंट फोन आलता, तर नाही का त्याच्यामुळं टाइमपास नाही केला. तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं का तर जवळ जाऊन जर थांबलं तर टेन्शन नाही राहत, पार्टीला जास्त काय फोन करीत नाही. पण आपल्या संग तोच विषय झाला काल, आपण लवकर थांबेल इथं येऊन नाही का, काल दुपारी चालतो तरी आज ते व्हायचं का तेच झालेलं आहे, म्हणजे उशीरच झाला आपल्याला नाही का. तर चला तर मग लवकर जाऊया आपण तिथं, का तर समोरच्याला लय अर्जंट आहे. त्याच्यात असे टन टून नाही का जहाज आहे.
लगेच लगेच गाडी भरायला लागणार आहे.
आणि हे बघितले का, हे आपले लेबर आहे, त्याच्यामुळे काही नाही गाड्या भरला आपल्या संगत माणसं आहे. आणि चला तर मग डायरेक्ट तिथं जाऊन स्टॉपवर जाऊन नाही का गाडीला भरायला लावलं तर टेन्शन नको आपल्याला, पण काही अडचण नाही.
भावांनो, आम्ही फुल गाडी रिपीट केलेली आहे, डायरेक्ट 80 लावून धरेले. तर समोरच्याचे दोन तीन फोन आले परत आपल्याला नाही का, म्हणजे थोडं अर्जंट आहे म्हणे. आता माल मस्त नाही आलेला ते आपल्याला माहिती आहे, पण त्यांचं काय एक टाइमपास म्हणून फोन करायचं काम राहतं, लवकर आहे असं तसं. तर त्याच्यात आपलं नाही का डायरेक्ट लाईव्ह चालू आहे इंस्टावर. ऑपरेटर आपला अक्षय दादा आहे गाणे लावायला. फुल म्हणजे एकदम सॅड गाणे ऐकणार एकदम माणूस आहे. हा दर्दी आहे म्हणजे नाही का.
नाहीतर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन.
भावांनो, आम्ही लोकेशनवर पोहोचलेलो आहे. इथं माल नाही आलेला अजून. इथं फाऱ्या बिऱ्या पडलेल्या नाही का, तर साईडनं काय बांधित नाही आपल्या गाडीला, का तर 12 घंट्याला नाही बांधित ते, स्लो मंडी असली होच. सो मामा रेडी, डायरेक्ट नवीन टी शर्ट घातलेला आहे आज त्यांनी. तर आता हे मधले बत्ती लावू, हे बत्त्या खोलू आहे. इथं बत्ते ठेवले आम्ही नाही का. दोनच लावू ना, दोन बत्तीला एकच लावायचा. मग बॉडी फाकली राव इथं, हे समोर बॉडी फाकलेली आहे आपली. जायचं आहे पुढलं पाठाड पाहिलं किती पुढं आलंय. तर घेऊ भत्ता लावून. तर हे चालले एक माग एक चहा घ्यायला नाही का, गाडी लावलेली आम्ही भरायला तिकडं माग. हे इथं. एकच गुणी पडली गाडीमध्ये एवढ्या लवकर येऊन सुद्धा. तर आता चहावाला कुठं आहे काय नाही इकडं. हे नवीनच गाव आहे, म्हणजे फर्स्ट टाइम आम्ही नाही का या भागात फर्स्ट टाइम आलेलो आहे ना, तर इकडं काय गाडी भरायला आलेलो नाही आम्ही. आणि बाकीचं मावच्या साईडला तर मग वेळा गाडी भरेली. तर हे समोर कुठं चहा आहे काय ना, आता रोड क्रॉस करू, चहा घेऊन येऊ. हा, हे समोर चहाची टपरी दिसू राहिली नाही का एक, ते बाई इथं कॉफी शॉप इथं. तर चला मग घेऊ चहा. याला पित्त उरायला काय नाही गेला. चहा दे दो. हा, कॉफी पण घेतो का तू? कॉफी पण देतो. हो, चहा घ्यायचा, कॉफी घ्यायची?
कॉफी पण आहे, कॉफी देऊ?
हा.
नाही, कॉफी 20 रुपये, चाय 7 रुपये.
नाही, चहा दे. एक एक बिस्किट पुडा खाऊ आम्ही संग. तुला चहा प्यायचा तर गोळी कुठं खाऊ राहिला? हा.
चाय कशी बनली भाऊ? चाय पाहिजे.
अ थांबा ना, मी चहा पिऊन पाहतो.
कसं आहे? बरं आहे. ॲव्हरेज.
बरं आहे.
मीडियम का better, more than better का बेटर दॅन बेटर?
हा.
कसं कसं काय?
नाही, मला तेवढं नाही कळत, तसं आहे तसं आहे.
मामा.
मामा.
कप चाय होऊन जाईल.
तर सगळेजण चहा घेऊन राहिले आमचे माणसं नाही का?
कॅडबरी घ्यायची का?
तुला चॉकलेट आपण काय यायचं? तू घे ना बिस्किट. केडावर आहे.
सोमामाला खायची ती बघ.
हँडसम, बरं हँडसम.
चहा थोडा गरमच आहे, थोडा थंड आहे का?
मला बरोबर आहे, थोडा गार वाटत आहे पण खरं.
बिस्किट खायचं सांगा तुम्हाला.
आत्ताच बनवली.
तर मोठं घ्यायला मग सारे घेऊ आपण. हा, पार्लेजी जिम आणि जिनियस.
इकडं पाहून सांगा आम्हाला.
50 ची दिली आहे की 5?
लहान पोरं पाहिले का आमची?
शिळी.
यो निक्या.
मस्त चुरायची, मीठ टाकायचं आणि पाणी टाकायचं आणि मग खायची.
हे पार्ले बिस्किट.
जिम आणि जिनियस.
जिमानी जिनियस नाही काय आम्हाला सांगता? हे पाहिलं का दुकानदार आम्हाला कसा पाहू राहिलाय? खरं भावांनो, तर गाडीत माल यायला चालू झालेला आहे. पहिला ट्रॅक्टर लागला आपल्या गाडीला रिवर्स. तर हे बघू शकता नाही का, 20-25 कट्टे आलेले आहे याच्यामध्ये. तर आता बघू किती टाइम लागतो काय ना अजून भरायला. तर आत्ता जस्ट चालू झालेले. हा, 6 वाजलेले. तर आपल्याला सरासरी तर इथं नाही का 6 वाजले म्हणजे 7, 7:30 वाजणारे जागेवर गाडी भरायला. तर इथं बैलगाडीत माल आलाय नाही का, त्या बैलगाडीमध्ये माल आहे इथं. पाय डायरेक्ट बैलगाडीमध्ये माल आहे. आणि समोर तिकडे जी गाडी उभी आहे का, तिच्यात पण माल आलेला आहे. ट्रॅक्टर झाले आता संपलंय. मोकार ठसका यायचे काम आहे इथं. उभं राहिल्या राहिल्या. तर आता बघू, डेंजर विषय. अरे बैलगाडीचा तर लय डेंजर विषय आहे. आपली गाडीपेक्षा तर लय मोक्कार वेगळा विषय.
फक्त खालचा ॲक्सेल सगळा साचा घरगुती बनवला.
पैसे वाचवले त्याने. तर आपल्या गाडीचं चालू आहे भरायचं नियोजन तिकडं समोर इकडं. आणि जो दुसरा माल आलता का, या गाडीत क्रॉसिंग झाला संभाजीनगरसाठी नाही का. तर ही गाडी क्रॉसिंग हो राहिली आणि आपल्याला ह्या गाडीत माल आहे. इथं थोडाफार माल पडेल आहे. तो ट्रॅक्टरमध्ये माल आहे, ट्रॅक्टरच्या पलीकडून गाडी लागेल, तिच्यात सुद्धा माल पडलेला आहे. तर आत्ताशी एक भत्ता झाला आपल्या गाडीतला. आपले माणसं लयच निवांत उभे दोघं सुद्धा. यो बा एडिटर. तर चला मग काय, आता ही गाडीतला आपला जेवढा माल होता या गाडीत गेलेला आहे. तर आपल्याला माल कमी पडला थोडा. तर बघू जे नियोजन होईल ते होईल. तर झालेली आता गाडी फायनल. तर किती शेवटची थप्पी राहिली आपल्याला नाही का?
हॅलो.
शेवटच्या 3 थप्प्या राहिल्या.
तर अजून याच्यावर पाणी बिणी मारायचं, मक्कर झटे अजून नाही का. तर शेट गेले मोटर चालू करायला. तर तवर नाही का निखिल आणि ती बेल्टी बनवून राहिली इकडं. टोळकाच बसलेला आहे बेल्टी बनवण्यासाठी नाही का. या तरी आपली बेल्टीचं नियोजन चालू आहे.
989200.
17 गाडी पुढे घ्यायची का? तर या बा गाडी मेन रोडच्या कडालाच लावली होती आपण. तर फायनली आपली गाडी एकदम कंप्लीट झालेली, फक्त आता पाणी मारायचं. आणि ज्यादा विषय काय होतो, आपल्या गाडीला ह्यो गॅप कमी, म्हणजे वरला जो गॅप आहे का मोठा आहे आणि खालची कमी कमी आहे, त्याच्यातून गोण्या बाहेर येते नाही का चालू गाडी सुद्धा. तर हा हिच्यात पण तसाच विषय झाला थोडा. तर नाही का आपण पाहू रश्शी मारून तर नाही मारायची रश्शी. तर चला याच्यावर पाणी मारून घेऊ, लगेच निघायची तयारी करायची. का तर जादा टाइमपास नाही करायचा आपल्याला. पाणी मारायचं काम चालू आहे नाही का, पाणी मारावं लागतं. तर सुकती नाही ती मिरची तिथं जाऊ सर. तर तुम्ही पण नाही का फर्स्ट टाइम बघत असं नाही का, म्हणजे फर्स्ट टाइम पाहिलं असं का पाण्या मिरचीवर पाणी मारी ते. तर याच्या आधी पण आपल्या ब्लॉकवर नाही का मागच्या सीजनला सुद्धा मिरची भरायचं तेव्हा आपण पाणी मारायचे. त्याच्या सगळं पाणी मारणार नाही का अजून तरी 15-20 मिनटं सरासरी अजून 15-20 मिनटं पाणी मारणार, मग आपण निघू. आणि त्याच्यात आता थंडी वाजायला लागली वरती नाही का हो. पाणी मारित होतो, पाणी बिणी मारून मस्त त्याला म्हणलं बुवा तुम्ही मारा, ते मारतो आम्ही, तुम्ही जा खाली जाळी मारून घ्या म्हणे. निखिल आणि ते जाळी मारू आली खाली. चला आपण जाऊ खाली, आता जाळी मारून घेऊ.
आपला अक्षय भाऊ चाललाय
तर भावांनो आपली गाडी भरलेली आहे.
डायरेक्ट.
शेट्टी शेट्टीकडे बसले.
मोठे शेटीकडे बसलेत.
आम्ही उतरणार आमच्या गाडी पैसे आता. आता हाय आपली गाडी 15-20 किलोमीटरला.
आम्हाला
निघली. उद्या सकाळी टाइम, उद्या सकाळचा टायमिंग दिलाय आपल्याला.
ओके, बरोबर आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट.
उद्या सकाळी बोललेत 5 वाजता जा, 11,000 रुपये इनाम देऊ बोललेत. पण आता बघू पुढं काय होते.
तर भावांनो आपल्याला 7 वाजून 10 मिनिटांनी सोडलं त्यांनी. तर आपण लगातार 80 ना चालू आहे, 80. तर आपल्याला सिंगल रोड आहे, हवे आपल्यापासून तर लय त्याला 20 किलोमीटर लांब आहे अजून. आपण 10 किलोमीटर आलेलो आहे. आता 30 किलोमीटर भरायला गेलतो आणि त्याच्यात एवढा सिंगल रोड नाही, याच्यापेक्षा अजून सिंगल रोड आहे पुढं. आणि कसं सिंगल रोडला जादा मग गाडी 80-90 नाही चालवतात. आता टर्निंग टर्निंगला आपण मोटरसायकल वगैरे बाकीच्या मग गाड्या राहतात, त्याच्यामुळे आपण काय जादा वाकिफ नाही. आणि कशी 20 फूट गाडी आणि 22 फूट गाडीत लय फरक पडतो. आणि आपली गाडी नेमकं 22 फूट आहे आणि आपण पहिले 20 फूट गाडी चालायचं तुम्हाला माहितीच आहे. तर तुम्ही बघा आता आपला ह्यो ब्लॉग, या ब्लॉगमध्ये फुल एन्जॉय आहे. तर कसं एक्सप्रेस मंडी कशी राहते काय तुम्हाला सगळं या ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे. तर आपल्या या ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर भावांनो आपण आलोय 4 लाईनला, समोर 4 लाईनचा ब्रिज आहे. तर आपल्याला इथून लेफ्ट मारायचा नाही का आता. तर इथं लेफ्ट मारून इकडे जायचं आपल्याला.
तर चला, इकडे लागलो एका परचा हवेला. तर आपण आता वर चढू आणि त्याच्यात आपल्याला आता नाही का निखिल भाऊला आणि अक्षय भाऊला इथं सोडायचं आहे त्यांची गाडी पैशी. म्हणजे का तर इथं समोरच हॉटेल आहे, त्या हॉटेलवर भरा नाही का लावून आमच्या संग आलते भरायला. तर आपला जोडीदार उभा आहे इथं नाही का. तर समोर गाडी लावली आणि यो आपल्यासाठी पाणी घेऊन आलता. तर बाय, ते बी व्हिडिओ काढ राहिला आपला. काय स्वपन दादा, आम्हाला पाणी आणलं का?
हा, आम्हाला जरा.
जरा समोर.
चला या का.
तर त्यांच्यापासून मी त्याला सोडलं, तिथून आलोय आता पुढं. आता आपल्याला जादा टाइमपास नाही करता स्वतः दादाची गाडी घेतली, 2 मिनिटं लगेच निघलो तिथून, टाइमपास नाही केला. तर आपल्याला अर्जंट मंडी आणि नेमकं असा विषय आहे का 14 तारखेला संक्रांती, संक्रांतमुळे नाही का परदेशी म्हणजे 14 तारखेला मार्केट बंद आहे.
याला बघा याला.
मार्केट बंद असल्यामुळं नाही का ते म्हणतात तुम्ही जेवढे लवकर जाता येईल तेवढे लवकर द्या. आणि म्हणजे कसं परदेशी मार्केट बंद असल्यामुळं आदल्या दिवशी जादा गर्दी जादा राहील त्याच्या हिशोबाने. तर मग चला, तर जेवढा प्रयत्न करू आपण, जेवढ्या पण म्हणजे जेवढ्या करून जेवढं लवकर लागेल तेवढी लवकर लागेल. नाही तर आपला रेग्युलर टाइम आहे ठरलेला 6:30 7 वाजेपर्यंत, तर 6 पर्यंत द्यायची आपल्याला गाडी. तर आपल्या ब्लॉकमध्ये बनत राहा कंटिन्यू तुम्ही. तर एन्जॉय नाही का, एन्जॉय जादा आपल्या ब्लॉकमध्ये या चक्करला. तर याच्या आधी पण तुम्ही ब्लॉक बघितलेले आपले, त्यापेक्षा ह्या ब्लॉकमध्ये मजा जादा आहे. तर तुम्ही नाही का खरंच हा ब्लॉग पूर्ण बघा. जरी याचे 2 पार्ट झाले तरी जमन, तरी पण तुम्ही नाही का ब्लॉग बघायला माघारी काय घेऊ नका. तर आपली गाडी आता डायरेक्ट 4 लाईनला आहे, ती पण 80 लॉक आहे. तर या रोडला तुम्हाला व्हिडिओ काढले असते, पण विषय काय आहे का टू व्हीलरवाले कमी पण फोर व्हीलरवाल्याची जादा तकलीफ आहे त्या रोडला. तरी पण आपण आता प्रयत्न करू, या रोडला व्हिडिओ थोडा थोडा काढीन मी. तर आमच्या आता मामाचा मूड झालेला आहे चांगला, म्हणजे नाही का एकदम स्माईल.
Bluetooth mode.
आता गाणे लावून दिले, आता व्हिडिओ कमी गाण्यावर थोडा फोकस राहील आपला. आता जवळ समृद्धी लागत ना तवर गाणे चालू राहतील.
आपल्याला पुढं पाहिलं का बसवाला लगेच भेटला नाही का. बसवाले इतक्या बोगस आहे ना, त्यांचा इथून तिथून तकलीफ तीच राहती, म्हणजे पर पुण्यापर्यंत. आणि त्याच्यात ट्रॉफिक आणि हे ते मोकार त्यांचे राड आहे, तर काय मग. तर इथं टोलच्या मागं नाही का रस्त्याचं काम चालू आहे, वन साईडच रोड आहे नाही का, म्हणजे बारीक आहे. आणि याच्या आधी पलीकडून होता, अलीकडून काम चालू होतं, आता तेच केलेलं आहे, अलीकडून चालू आहे पलीकडून काम केलेलं आहे. तर हे बाय रिंग रोडचा टोल नाका. आणि माणसं इतके बालिश आहे ना, मूर्ख माणसं आहे, डायरेक्ट रस्त्यावर गाड्या लावून देते चहा प्यायसाठी. तर रोडच्या खाली गाड्या जर लावली ना टेन्शन नाही राहत, काही नाही काही नाही. तर हे बाय टोल प्लाझा, यांचा स्कॅन नाही झालेला. टोल. अरे तर इथं नाही का पुढं समोर नाही का RTO आहे इथं नाही का, हे बाय समोर गाडी RTOची. तर आपण व्हिडिओ नंतर काढू, पहिलं इथून बाहेर निघू नाही का. तर भावांनो आपण टोल नाका वगैरे पास करून पुढे आलेलो आहे. तर नाही का म्हणजे असा विषय आहे, रस्ता पण असल्यामुळे इकडून नाही का गाड्या काढून दिलेल्या आहे, त्याच्यामुळे मोकळा ट्रॅफिक जाम आहे. हे बघ, ह्यो विषय असा सगळ्या रोडला इथं सगळ्या गाड्या ह्या रोडला काढून दिलेल्या आहे. त्याच्यामुळं नाही का आपल्या गाडीला नेमकं कंपनी हॉर्न नाही, मोठा हॉर्न नाही टाकेल आपण नाही का. अजून टाकायचं आहे आपल्याला, पण गाड्या बनवायला गेल्याच्या नंतर तिकडं टाकाव का इथं टाकाव असा विषय. तिथं जरी टाकला तरी काय अडचण नाही, तिकडं जरी टाकला तर काय अडचण नाही. फक्त एवढाच विषय का तिथं सगळं एकाच जागेवर सामान भेटत नाही का गाडीचं, म्हणजे आपल्याला शो काय करायचा काय नाही त्या हिशोबाने. तर हे आपण आलोय आता नाही का समृद्धीच्या मागे 4-5 किलोमीटर. तर एकदा समृद्धीला चढू, मग एक चहा बी घेऊ, मग नाही का डायरेक्ट जालन्याला उतरायच्या तिथं चहा घेता येईल आहे का नाही. तर हे बाय असं ट्रॉफिक लागत नाही का. मंडी म्हणलं ना असा विषय लय राहतो का नाही का, मंडी टच झालीच पाहिजे काही जरी झालं नाही का. तर ओव्हरटेकला टाकलं तर लगेच पुढल्याने ब्रेक मारला. तर जाऊन द्या काय नाही, आपण पण मंडी टच ड्रायव्हर आहे, आपण मंडी टच करूच, त्याचा काही विषय नाही. आता ते काय होतं समोरच्या डब्यामध्ये हलका लोड राहतो आणि ते ॲव्हरेज काढत चालले ते. आपण जरी त्यांच्या ठिकाणी असलो का, आपण जर कंपनी माल भरला तर आपण ॲव्हरेज काढतो नाही का. म्हणजे यावेळेस मंडी भरली का मग ॲव्हरेज बिवरेज नाही, टाकी फुल आणि बत्त्या गुल करतो आपण डायरेक्ट, असा विषय आहे.
तर चला तर भावांनो, मग आपण समृद्धीला चढू, चहा घेऊ, मग निघूया. भावांनो, मी नाही का चहा घ्यायला थांबलो होतो. हे आपला चहा आपण नाही का ओर हे नाही करीत बसत नाही का बाकीच्या सारखं. तर निवांत चहा बी घ्यायचा. तर तुम्हाला चेष्टा नाही, मिरची आपल्या गाडीत, दुसरं काही नाही आहे. हे समामा पण चहा घेऊन राहिले आपले. निवांत चहा बी घेऊन नाही का एकदम निवांत चालायचं, मस्त एन्जॉय फ्रॉम चाय. हा.